हा. माणूस मिळणं तर लय गरजेचं आहे. दुधाचे असे भाव उतारले आणि गायींच्या तर किमती वाढल्या. काय शेतकऱ्यांनी मरावा का जगावा?
बाई काय गणगण चालू आहे?
काय नाही, बसा बसा बाई.
बसू आधी गणगण सांगायची तर बसा फुकट.
काय डोक्यात किडे पडले पार, काय सांगू तुम्हाला.
हा अशी पाला त्याच्यात वाटून आणि त्याच्यावर सोडला का किडे मरून जाते.
हं. अहो डोक्यात किडे पडले म्हणजे टेन्शन आलेलं आहे जीवाला.
हा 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 म्हणजे व्याप वाढला असं.
व्याप वाढला, व्याप असा वाढला तुम्हाला सांगते. गायींच्या किमती तर मार्केटला लई झाल्या आणि दुधाचे भाव कमी, आणि त्याच्यात हे बोटाना कवर चाळीत बसा, गाई पाना चोरी त्या.
आणि मग मग
मग एवढल्या रकमेच्या गाई घ्यायच्या, त्यांचा उपयोग काय? असं वाटतं दादे माणूस ठेवावा एखादा.
मग मी काय काम करतो? हा मग
तुम्हाला जमल का? आणि एखाद्या गायीनं लादबीत उचलली मग
मी सांगल मालकिनीच्या मार मला का आला
तुमच्या नको, तुमचं ऐकतील का ते?
आणि मग तिलाच का बरं मारील?
मग आता नवीन माणूस म्हणल्यावर तुम्हाला माहिती ना माहिती बा असं म्हणून मी तुम्हाला विचारलं.
पहिले ना मी तबिल्यात कामाला होतो म्हशीच्या, एक नंबर दूध काढायला, फक्त सड मापात पाहिजे बा आपल्या.
हां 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 हा ना, हातात बसतील असे ना.
हा ते हातात बसो नाही तर बोटात बसो, पण एकदा दाबला ना सड वरती दूधच जाऊन देणार नाही.
हां, मग आता सडांमध्ये फरक राहतो, माणसा माणसात फरक आहे.
हाय
या हाताचे पाची बोटं काही सारखे आहे का?
नाही केले तर होत्यात ना, सारखे केले तर होत्यात.
हां, कसे काय होते ते?
हे काय आता लांब आखुडे आहे ना, मग त्यांना जुळून असा प्रयत्न केला का सगळे सारखे होत्यात, म्हणजे प्रयत्न करायला लागत होतो.
हां हा ना, मग मी तेच म्हणते.
आणि मग
बरं मग ते जमत का नाही जमत मला ते पहिलं पाहावं लागेल, तुमची ट्राय घ्यावा लागेल.
मला बी सड पाहावं लागतील आधी, नरम राट
हा ना, आता काहींचे रटरच रटच राहत्या, काहींचे फस राहत्या.
असं का?
मग
आपण म्हणतो रटपट पाहून घेतले का, जे रट असेल ते तिकडे देऊन टाकील, नरम असेल ते मीच पाहिल.
हं, पण मला नाही वाटत हो तुमची तब्येत पाणी पाहून.
दिसतंय तसं नसतंय बाया.
अहो सगळं बराबर आहे तुमचं, दिसतं तसं नसतं, पण मला नाही वाटत त्याला कुदब्याचं काम आहे ते.
हा हा
काय चाललंय?
हा दूध
काय नाही बाई बसले. अहो इकून बसा.
दूध काढायला ही बाई म्हणती मी वाईट टाकली, म्हणलं मी ते काम करील फत्ते एकदम.
हा हा मग हा तू का तुला
हा
अहो पहिली एक गाय घेतली, एक गायवर आता ह्या दहा बारा गाई झाल्या.
हा. नाही स- सगळं कर पण त्या म्हाताऱ्याला नको ठेवू.
मग मी तेच म्हणून राहिले, मला तर पाहूनच वाटत नाही का बा.
ऐ का रे भाऊ, ऐ तू का लोकांच्या पोटावर पाय देतो?
हं? अरे चांगल्या मोठ्या गाईचं सड तुझ्या एवढं राहते.
हा
हा
अरे ते दादा सड असू दे केवढले बी,
बरं तुला त्या ग- गणपतीच्या गाण्याला मारी तोंड ते हे पाडली दात.
मग ते दोनच पडले ना, बाकी तसेच आहेत.
<laughs> नाही नाही
हा
अहो दोनच पडले, पण मग आता हा अंगठ्या मा- मुठभर माणूस आणि काय एवढ्या मोठ्या गायींचं दूध काढणार आहे?
हा
अगं मग जॅक काय ट्रक एवढा राहतो का?
नाही त्याला त्याला गडी नावतर गडी नावतरच लागतो.
कारखारा उठली.
मग
दूध हाताना चालली पाहिजे दार.
असं
हा काय त्या बोटाला वाबा येतं लगेच आवडतो.
लय खोट आहे रे तू. मग तुला काय माहित?
मला माहिती ना.
तुम्ही सड धरले असतील त्यांचे.
हा बरं तो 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 किती वेळा मला हाक मारले, किती वेळा हाक मारले गणपती म्हण वांबारी तर एवढी गाय धुवून दे, जर
नाही हा?
हा मग का हो तुम्ही या असं खोटे नाटे धंदे करते?
एवढी गाय पिळून दे.
अगं तवा आहे ना मी आजारी आजारातून उठेलो होतो आणि आता आहे ना थंडी तापातून सर्दीतून उठेले, मला काहीच भ्याव नाही
बाई बघा तू ना मला ठेवून घे,
तुम्हाला जमल ना?
आता. तो मग तो दोन्ही कामं करील ना,
मी कामाला एक नंबर, कामाला एक नंबर, कामाचा आकुणी हाती धरायचं नाही आपला.
हा ना,
तो दोन्ही कामं करील.
जर चांगलं खोदलो ना घाम व्यवस्थित मी हटत नाही.
हं. हा ना, मग या असा माणूस पाहिजे.
हा
हा दोन्ही कामं करणारा म्हणजे
घाम येऊच तर माणूस हाटलाच नाही पाहिजे तर मजा आहे.
माझी जुळाचं काम करतो आणि बाकी शेणपाण्याचं काम करतो, मग डबल कामी.
हा असं. आणि तुम्ही काय प- शेण पाणी उचलणार नाही मग काल आहे असं बाई
नाही नाही आपण
<laughs>
माक पान पान फुलं वा.
नाही नाही अगं पण
आणि बोला तर काय तोरे नाही तुम्हाला म्हणते का नाही मग लोकांच्या पोटावर पाय नाही देऊ
मी काय मी काय म्हणतो बाई, जो करतो तो पडत नाही, बोलून तर करीत नाही
तू
असं.
म्हणायची.
पहिल्यापासून खोटा आहे रे बर का, तू खो खोटच करता.
हा बाय ए तिच्या मन तिला कोणाला ठेवायची नाव तर ठेवणार त्या मात्रा
मला ठेवी ना
म्हणजे या टायमाला तुमचं पिळायचं काम करू नये, तुम्ही त्यांनाच नाव ठेवत्या.
ठेवायचं
पण हे असंच ना, त्याचं काहीच काम नव्हतं, उगीच रस्त्यानं चालला म्हणून बोलून घेतलं. आणि तिकडे का करता आलता तुम्हाला माहित होत.
का करता
तो काल येवते त्यांच्याशी काही घेणं नाही पडलं आपल्याला, तर काय कोणाशी घेणं नाही बाई, मला माझ्या कामाशी मतलब.
हा त्याच्या त्याच्या बायकोला पाहिला तू पका खोटा आहे मला माहित.
बाई, तो काम करीन शंभर टक्के काम करीन,
हा पण मग मा काम परफेक्ट केलं पाहिजे बाई.
तो परफेक्ट पार तू नाही म्हणून सर करीन बस.
तू तुम्ही जेव्हा म्हणलं ना तुम्हाला तेव्हा टाइम टू टाइम तुम्ही पिळायचं काम केलं पाहिजे.
तू तू म्हणशील आता बस, तू म्हणशील आता बस झालं काम करायचं तेव्हा मी थांब, नाही तर मी ना सारखं लढेलच राहतो.
हा असं पा बरं माणूस ठेवायचं तर या असा माणूस पाहिजे.
मग माय पायपिटीचे माय पायपिटीचे पैसे द्यायचे, मी चाललो त्याला ठेव.
आता पायपिटीचे पैसे काय द्यावा बाई?
मग मी भाडं खर्चून आलोय म्हण,
ए आला मग तो काय तुला कोणी आमंत्रण दिलं?
मग बोलावलं तर ना.
हा
पण मग तुम्ही तुमच्या पोटासाठी आले ना, मला नाही पटला तुमचा मायावर, मग काही तुमची माई घेऊ देऊ.
अगं पण पोटा करता दिलं का तो पाजलं मला
हे काय बाई बळजबरीत गळ्यात पडायचं काम झालं आता.
कर हो
बरं मी तुला पाहिजे चल, माझा पाहिजे तुला चल.
काय <laughs>
जा ना त्यांचा प्या ना,
त्याच्याकडे का तुझं आहे का?
ते तर म्हणते माझा पाहिजे तो, मग तुम्हाला त्यांचं प्यायला काय हरकत आहे?
का तो
सोडा सोडा सोडा.
नको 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 नको.
इकडे पाहिजे.
सोडा म्हणजे
ते तिचं नाव नाही का माझा?
ते मी म्हणले बाई त्यांचा पाहिजे तर म्हणलं तुम्ही पित्या काय?
नको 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 नको, नाही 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 मला नको ते.
हा
हा?
बरं दे ना, जाऊ दे ना मला मग.
काय
आता तुमचं जमलंय
अहो हे काय भाऊजी माझ्या गळ्यात पडायचं काम झालं.
आता बाई त्याच्या त्याला पडत काय मी नाही हो.
पण मी काय त्यांना अशी बोलली थोडी होती तर तुम्ही काम पाहिलं तर माझ्या सतरा माणसं येऊन जातील, सकाळी दोन येऊन गेले, मग त्यांना काय मी पायपिटी थोडी दिली.
हा असं कुठं राहत असते.
पण त्यांना ना
जेव्हा तुम
ये तर बळजबरीचं भांडण झालं बाई.
नाही नाही अगं त्यांना नसेल गरज पण
जेव्हा तुमचं जुळता मिळता झाला असता ना.
मग बात आलं की मी दिले असते दोन रुपये का बाबा ये बाबा सकाळपासून उद्यापासून कामाला ये, नाही तर आज संध्याकाळीच भीड.
हा आज तुमचं कशातच काही नाही ना.
अगं त्याच्यासारखीच का खोट्याच्या पायरीला बसली तू बी.
कस काय
मग मी अशानं आलोय,
मग तुम्हीच माझ्या आशेची निराशा केली. मला तर माणसाची गरजच, मी कुठं तुम्हाला नाही म्हणले.
मग नाही तर
मग मी कुठं नाही म्हणतो मी,
पण तुम्ही तुम्ही म्हणते आता मी शेण नाही उचलणार.
बाई एक काम कर, हो हो बाई एक काम कर, नाही तर मग दोघांना ठेवू.
दोघांना कसं काय म्हणजे एकाने पिळायचं काम करायचं आणि एकाने शेण उचलायचं काम करायचं. आपल्यात एवढी कॅपॅसिटी नाही. दुधाला एवढा भाव आहे का?
नाही
तुम्ही तोंडचीच किंमत मजूर चावळायला लागल्यावर शेतकऱ्याने कुठं जायचं?
नाही मग मग पाय बा एकाला ठेवू एकाला.
अहो गायींची किंमत झाली किती, दुधाला भाव किती आहे? हा म्हणजे कुठूनच हे सरकार शेतकऱ्यांना जगून द्यायना आणि मजुरांना तर उताळा आलाय जसा.
आता तसं बा मग आता बाटली झाली नाही नाही दूध झाले पंचवीस रुपये लिटर आणि बिसलेरी झाली वीस रुपये लिटर.
आणि मग
मग बरोबर आहे.
आणि हे माझ्या एरीवरून कोणी बी कोणाला बी पाणी लागत आहे आता या उन्हाळ्यामध्ये. कोणी म्हणतं दे एक टँकर, मी म्हणते तुमचा टँकर आणा आणि भरून घेऊन जा.
नाही तशी
मोठ चांगलं झालं ते, मोठ चांगलं झालं तुझी.
म्हणजे आमच्या वस्तूंना काहीच किंमत नाही.
तशी तू ईर लई चांगली.
माझी विहीर चांगलीच आहे.
हम्म.
मग
भरेले साधारण कादा भरेले मंचंगा तो कटोती मी गंगा.
हा
जा जाऊन दे पण ते माझ सोड ना येईल तसे शेवाळ खाऊन घेते.
अरे वा अरे वा सोडायचे. हा शेवाळ्याच लई येतं तिच्यावर, का बरं काय माहिती, साठवणीचं पाणी होतं ना त्याच्यामुळं.
हां नाही नाही माझी सोड चांगले मग येवाली मोठे माझे सोडले का तर शेवाळ शेवाळ पार खाऊन घेते,
हा हाय ना
हा आणि दूध
निर्मळ पाणी ठेवते मध्ये
असं.
काढणारा गेला का धरून भाजी करून खाईल त्यांची,
हा मग जाऊ दे, खाय नका गेलं तर खाता पिता बारकाता असावा
बाजी नाही काय. पण मग
आणि मग शेवाळ कोण खाईल?
माणसाला.
बबर मी का तू आता तू लिख बरं, तू लिख
हा ए मला पैसे तू दे मग, दे
जाय डिबऱ्या जाय ना.
पाय बर का, पुन्हा बोलवशील मला तू.
हा नाही बाई
तू ग
नाही आपलं काही काम नाही नडेल.
बर
उडेल बालपण जवळ मा काय काम आहे
काय त्याच्या तिच्यानं काय होणार आहे आता?
चालू द्या चालू द्या चालू द्या.
मग.
बरं येऊ का?
हा जाय
ते दोन्ही काम करणारे जा तुम्ही एका कामाच्या लायकीचे नाही वा.
जाऊ का मग?
हा नाही नाही जा.
का येऊ? जातो बरं का रे लबाडा. आता तुझ्याकडे.
ते बरं झालं तुझं तुला असतं ना तर तुला दुकान आणलं असतं ना.
हा अहो हे काय उपयोगाचं बाई डिबार.
ते काय उपयोगाचं आहे?
ते स बरं तिची खोड अशी ना, थोडं काम केलं का आणि लाईचं चोळायला, सारखं चोळून सारखं चोळून सारखं चोळून.
हा म्हणजे वयना जायना कोणाचं काही मेंग्याचं हालू हालू पाहिजे का आला बाई ते.
म्हणजे तुला आहे ना, तुला तो काम सोडून आणि ज्याला चोळायचंच काम.
नाही नाही एवढा टाइम आहे का मला?
मग वांब आली चोळ बोट, वांब आली चोळ हात, त्यापेक्षा ना तो नाही ठेवला तो बरं झाला.
अहो मला माय माही चोळून वाय ना, त्याचं कुठं चोळीत बसू मी
आता माझ्यासारख्याचं कसं, आता मला काही चोळायची गरज नाही. मावले नवतर नाही हात पाहिजे ना, खडा काय मी.
मग? बरं जाऊ दे, द्यायचं घ्यायचं काय मला ते बोला तुम्ही फायनल.
सांग बरं, सांग बरं तू
म्हणजे कसं नाही मला तुम्ही एक शब्द सांगा म्हणजे मग मला जे पटल ते बोल.
आता तू कसं मला मग शेवटी ती पिळायला का रोजान होती, म्हणजे मला काय आपलं मग जे जे जगरी चालू तेवढं द्यायचं ना.
नाही नाही रोजानी रोजानी. आता जगरीताने आता ते बाजूचा गोठा आहे त्याच्यावर हाय बाई सहा हजार रुपयांनी माणूस,
नाही मा मा रोज बाई,
पण त्याच्यावाले आहे ना गाई जास्त आहे बुवा असं.
मग तेवढं काय कमी तर तोला रोज आहे कमी.
हा मग मी तेच सांगू राहिले ना. आता त्याच्यावाले जवळजवळ सतरा अठरा गाई आहे तर सहा हजार रुपये देते त्याला महिन्याला खाऊन पिऊन.
बरं मी काय
तसं तुम्हाला खाऊन पिऊन देईन मी.
नाही खा नाही खायला मी घरी जाईन, कारण माय बायको माझ्याशी जेवत नाही, मला घरी जा जेवायला.
हा का? अरे देवा. पण मग दिवसभर तुम्ही इकडे राहिले होती करमल ना घरी?
नाही नाही ती ती जाई ना, मला का पकडू लागाय.
हम्म हा का?
हां तिला तिला काय रोज नको देऊ, रोज फक्त मला इकडे
मग बोला बरं, आपले हाय दहा बारा गाई हाय.
काय पाचशे बरोबर देऊन टाक.
नाही हो जास्त होत्या ना.
अहो मला मेहनत करायला लागते तेवढी, मला दुई दुई हाताना वाढावं लागेल, दुई दुई हाताना.
नाही पण मग पंधरा हजार रुपये महिना एवढं सोपं आहे का? अहो सगळं बरोबर आहे, मलाच तुम्ही खाले आम्ही काय ताक प्यायचं?
हां नाही ते बरोबर आहे म्हणा.
मग आमचं झालंय मरण आणि मजुरांचीच झाली बाई मज्जा.
बरं सांग तू, तू सांग काय. बरं मी काय तुला कसं परवडतं सांग.
मला परवडत, मला असं वाटतं आता शेजारच्या गोठ्यावर सतरा अठरा गाई आहेत, सहा हजार रुपये ते देते.
हां
मग मला असं वाटतं तुम्हाला देईन मी पाच एक हजार रुपये.
खाणं नाही ना मग सहा हजार कर ना.
नाही हो तुम्हाला काय मी काय मना करू राहिले का? अहो खाता प्याता बरं का खात जा ना माक, मी काय तुम्हाला नाही म्हणले.
बरं झालं ना सहा सहामध्ये कन्फर्म. मग
सहा नाही पाच.
नाही साडेपाच कर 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 मा याच्या भाऊ कर,
बरं बरं चालेल, साडेपाच देईन. पण काम असं चेक केलं पाहिजे बाई, सडात दूध नाही राहिलं पाहिजे, नाही तर मस्टडी होती बरं का.
तुला खुशच करीन मी. काय होतो मी एकदा जर कुदलो ना तुला सांगतो एक सिस्टम नाही ठेवणार सडा सड तुटच हटणार नाही.
हा असं चापून चोपून व्यवस्थित केलं पाहिजे काम तर मला पटल बाई.
मी आधी अशाच झटकून झटकून करतो, आधी झटकले का मग पाना उतरला का माझं कुदतो असं कुदतो, तर मग मी इकडे तिकडे पाहतो सारखी उडतच राहतो आता.
हा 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 मग मी तेच म्हणते.
बरं चल मग काय दाखव बरं कसं कसं म्हशी गावाला. बस म्हशी का जर्सी, म्हशी का जर्सी?
चला पुढे आले मी तुमच्या. हा जर्सी जर्सी आपल्या का म्हैस बीस एक नाही.
बरं शेळी, शेळी का काय
नाही शेळी बिळी नाही,
शे शेळीची माल तुझा शेळी शेळी सगळं बघितलं का शेळीची माल.
शेळीचं काही काम नाही. चला मग काय. हा चला.